नमस्कार, स्वागत आहे गोष्टफुलीमध्ये, जिथे शब्दांचं जग उलगडतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खास गोष्टी. सिरीज ग्रंथवाचन. श्रीमद दासबोध.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक चौथा नवविधा भक्तिनाम समास दहावा मुक्तिचतुष्टयेनाम. श्रीराम समर्थ. मुळी ब्रह्म निराकार, तेथे स्फूर्तिरूप अहंकार, तो पंचभूतांचा विचार ज्ञानदशकी बोलिला. तो अहंकार वायुरूप, तयावरी तेजांचे स्वरूप, तया तेजाच्या आधारे आप आवरणोदक दाटले, तया आवरणोदकाच्या आधारे धरा धरिली फणीवरे, वरती 56 कोटी विस्तारे वसुंधरा हे. इयेवरी परिघ सप्तसागर, मध्य मेरू महाथोर, अष्टदिक्पाळ तो परिवार अंतरे वेष्टीत राहिला. तो सुवर्णाचा महामेरू, पृथ्वीस तयाचा आधारू, 84 सहस्त्र विस्तारू रुंदी तयाची. उंच तरी मर्यादे वेगळा, भूमीमध्ये सहस्त्र 16, तया भोवता वेष्टीत पाळा लोकालोक पर्वताचा. तया एलीकडे हिमाचळ, जेथे पांडव गळाले सकळ. धर्म आणि तमाळ नीळ पुढे गेले, जेथे जावया मार्ग नाही, मार्गी पसरले महाअही. शीतसुखे सुखावले तेही पर्वतरूप भासती. तया एलीकडे शेवटी जाण, बद्रिकाश्रम बद्री नारायण, तेथे महातापसी निर्वाण देहत्यागार्थ जाती. तया एलीकडे बद्री केदार, पाहोन येती लहान थोर. ऐसा हा अवघा विस्तार मेरू पर्वताचा. तया मेरू पर्वता पाठारी 3 शृंगे 20 महारी, परिवारे राहिले तयावरी ब्रह्मा विष्णू महेश. ब्रह्मशृंग तो पर्वताचा, विष्णू शृंग तो मर्गजाचा, शिवशृंग तो स्फटिकाचा, कैलास नाम त्यांचे. वैकुंठ नाम विष्णू शृंगाचे, सत्यलोक नाम ब्रह्मशृंगाचे, अमरावती इंद्राचे स्थळ खालते. तेथे गणगंधर्व लोकपाळ, 33 कोटी देव सकळ.
14 लोक सुवर्णाचळ वेष्टीत राहिले. तेथे कामधेनूंची खिलारे, कल्पतरूची बने अपारे. अमृतांची सरोवरे ठायी ठायी उचंबळती. तेथे उदंड चिंतामणी, हिरे परिसांचिया खाणी. तेथे सुवर्णमये धरणी लखलखायमान. परमरमणीये फांकती किळा, नवरत्नांचिया पाषाणशिळा. तेथे अखंड हरुष वेळा आनंदमये. तेथे अमृतांची भोजने, दिव्य गंधे दिव्य सुमने. अष्टनायका गंधर्व गायने निरंतर. तेथे तारुण्य ओसरेना, रोगव्याधीही असेना. वृद्धाप्य आणि मरण येना कदाकाळी. तेथे एकाहुनी एक सुंदर, तेथे एकाहुनी एक चतुर. धीर उदार आणि शूर, मर्यादे वेगळे. तेथे दिव्य देह ज्योतिरूपे, विद्युल्लतेसारिखी स्वरूपे. तेथे यश कीर्ती प्रतापे सीमा सांडिली. ऐसे ते स्वर्ग भुवन सकळ देवांचे वसते स्थान. तया स्थळांचे महिमान बोलिजे तितुके थोडे. येथे ज्या देवांचे भजन करावे, तेथे ते देव लोकी राहावे. स्वलोकता मुक्तीचे जाणावे लक्षण ऐसे. लोकी राहावे ते स्वलोकता, समीप असावे ते समीपता. स्वरूपची व्हावे ते स्वरूपता, तिसरी मुक्ती. देवस्वरूप झाला देही, श्रीवत्स कौस्तुभ लक्ष्मी नाही. स्वरूपतेचे लक्षण पाही ऐसे असे. सुकृत आहे तो भोगिती, सुकृत सरतांच ढकलून देती. आपण देवते असती जैसे तैसे. म्हणोनी तिन्ही मुक्ती नाशिवंत, सायुज्य मुक्ती ते शाश्वत. तेही निरोपिजेल सावचित्त एक आता. ब्रह्मांड नासेल कल्पांती, पर्वतासहित जळेल क्षिती. तेव्हा अवघेच देव जाती, मा मुक्ती कैच्या तेथे. तेव्हा निर्गुण परमात्मा निश्चळ, निर्गुण भक्ती तेही अचळ. सायुज्य मुक्ती ते सकळ, सायुज्य मुक्ती ते केवळ जाणीजे ऐसी. निर्गुणी अनन्य असता, तेणे होय सायुज्यता.
सायुज्यता म्हणिजे स्वरूपता निर्गुण भक्ती. सगुण भक्ती ते चळे निर्गुण भक्तीत ते न चळे. हे अवघे प्रांजळ कळे सद्गुरु केलिया. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे मुक्तिचतुष्टयेनाम समास दहावा. जय जय रघुवीर.
आजचा समास आवडला ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्या.